नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर विषयातील पाठ क्रमांक तीन पृथ्वी आणि जीवसृष्टी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर विषयातील पृथ्वी आणि जीवसृष्टी या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू. प्रश्न एक, तुम्हाला पाणी कोठून मिळते? उत्तर, आम्हाला पाणी नदी, तलाव, विहिरी, कूपनलिका, सरोवर, ओढे यांमधून मिळते. प्रश्न क्रमांक दोन, तुमचे घर कोणत्या आधारावर बांधले आहे? उत्तर, आमचे घर जमिनीच्या आधारावर बांधले आहे. प्रश्न क्रमांक तीन, श्वासोच्छ्वास करण्यासाठी तुम्हाला कशाची गरज असते? ही गरज तुम्ही कशी भागवता? उत्तर, श्वासोच्छ्वास करण्यासाठी आम्हाला ऑक्सिजनची गरज असते. ही गरज आम्ही वातावरणातून भागवतो. प्रश्न क्रमांक चार, पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता कोणापासून मिळते? उत्तर, पृथ्वीला प्रकाश आणि उष्णता सूर्यापासून मिळते. जरा डोके चालवा. एक, सप्तरंगी इंद्रधनुष्य वातावरणाच्या कोणत्या आवरणात दिसत असेल? उत्तर, सप्तरंगी इंद्रधनुष्य वातावरणाच्या तपांबर आवरणात दिसते. दोन, गिर्यारोहक उंच पर्वतांवर चढून जातात. ज्या पर्वतांची उंची पाच हजार मीटरपेक्षा जास्त असते असे पर्वत चढताना बहुतांश गिर्यारोहक ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन जातात. त्याचे कारण काय असेल? उत्तर, सजीवांना श्वसनासाठी ऑक्सिजनची गरज असते. गिर्यारोहक पर्वतावर जसे जसे वर जातात तसतशी हवा विरळ होत जाते. विरळ हवेत गिर्यारोहकांना ऑक्सिजनची कमतरता भासते. त्यामुळे उंच पर्वत चढताना गिर्यारोहक ऑक्सिजनचे सिलेंडर बरोबर घेऊन जातात.
सांगा पाहू. एक. शिलावरण, जलावरण व वातावरण यांमध्ये ज्या वनस्पती आणि प्राणी आढळतात त्यांची शक्य तेवढी मोठी यादी तयार करा व माहिती सांगा. उत्तर, मानव, कुत्रा, मांजर, वाघ, सिंह, उंट, माकड, ससा, नाग, साप, कबूतर, चिमणी, कावळा, पोपट, घार, घुबड, वड, पिंपळ, साग, ताग, कापूस, तुळस, दुर्वा, गुलाब, चाफा, मेथी, भोपळा, वांगे, सुरण, मासे, मगर. प्रश्न क्रमांक एक, काय करावे बरे? एक. उन्हात फिरले की त्वचेवर चट्टे पडतात. उत्तर, उन्हात फिरले की त्वचेवर पट्टे पडतात, म्हणून पूर्ण शरीर झाकले जाईल असे कपडे घालावेत. प्रश्न क्रमांक दोन, जरा डोके चालवा. एक. सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत? उत्तर, सूक्ष्मजीवांना अन्नसाखळीमध्ये महत्त्वाची जागा आहे. दुधापासून दही बनवण्याच्या क्रियेत सूक्ष्मजीवांची महत्त्वाची भूमिका असते. पेनिसिलिन सारखे प्रतिजैविक सूक्ष्मजीवापासून तयार करतात. काही सूक्ष्मजीव कुजलेल्या पदार्थाचे विघटन करून त्यापासून माती व क्षार बनवतात. त्यामुळे सूक्ष्मजीव महत्त्वाचे आहेत. दोन. समुद्रातून मिळणारे अन्न यावर विचार करा, माहिती मिळवा आणि दहा ओळी लिहा. उत्तर, समुद्राचे पाणी खारट असते. त्या पाण्यापासून मीठ तयार करतात. मीठ आपल्या सर्व अन्नाची चव वाढवते, उपयोगी पडते. अन्न टिकवण्यासाठी मिठाचा वापर करतात. माणसे समुद्रातून मासे मिळवतात, ते खातात. शिंपल्यांमध्ये बारीक प्राणी असतात, ते अन्न म्हणून खाण्यास उपयोगी असतात. मोठे मासे लहान माशांना खातात. तसेच काही पाण वनस्पती समुद्रातील मासे ग्रहण करतात. बगळे काठावर बसून मासे खातात. बदक पोहता पोहता पाण्यातील बारीक किडे खातात. खेकडे किडे खातात व माणसे खेकड्यांना खातात. मगर, सुसरी माशांना खातात. मासे शेवाळ खातात. या शेवाळ्यातही प्रकार आहेत जे आशियाई देशातील लोक अन्न म्हणून त्याचा वापर करतात. काही पक्षी खातात. मत्स्यशेतीही केली जाते.
प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, ढग कशाचे बनतात? उत्तर, सूर्यापासून पृथ्वीला उष्णता मिळाल्यामुळे पृथ्वीवरील पाण्याचे बाष्पीभवन होते. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच जाते. उंचीवर जाताना त्यांचे संघनन होऊन पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण म्हणजेच ढग होय. दोन, जीवावरण कशाला म्हणतात? उत्तर, वातावरण, शिलावरण आणि जलावरण या तिन्ही आवरणात सजीवांचे अस्तित्व असते. सजीव व त्यांनी व्यापलेल्या या भागास एकत्रितपणे जीवावरण असे म्हणतात. तीन, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. त्यातील कोणत्याही दोन भूरूपांचे वर्णन करा. उत्तर, खिंड, पर्वत, दरी, डोंगर, मैदान, टेकडी ही आमच्या परिसरात असणारी काही भूरूपे आहेत. डोंगर, जमिनीचा उंच असलेला भाग म्हणजे डोंगर. दरी, डोंगर, पर्वत यांच्यामधील खोलवर असणारा जमिनीचा भाग म्हणजे दरी. चार, सजीवांचे अस्तित्व कोठे कोठे असते? उत्तर, सजीवांचे अस्तित्व पृथ्वीवरील जमीन, पाणी, हवा या ठिकाणी असते. पाच, जमिनीच्या शिलावरणामध्ये कोणता भाग येतो? उत्तर, पृथ्वीवरील जमिनीचे किंवा खडकांचे थर, गवताळ प्रदेश, वाळू, टेकड्या, डोंगर, पर्वत, खिंड यांचा पृथ्वीच्या शिलावरणामध्ये समावेश होतो. सहा, खंडांची नावे सांगा. उत्तर, आफ्रिका, दक्षिण अमेरिका, उत्तर America, Antarctica, Asia, Australia, Europe ही खंडांची नावे आहेत. सात, महासागरांची नावे सांगा. उत्तर, अटलांटिक, पॅसिफिक, आर्क्टिक, हिंदी व दक्षिण महासागर ही महासागरांची नावे आहेत. आठ, जलरूपातील महासागरांचे भाग कोणते? उत्तर, समुद्र म्हणजेच सागर, उपसागर, सामुद्रधुनी, आखात, खाडी हे जलरूपातील महासागरांचे भाग आहेत.
नऊ. जमिनीवरून वाहणाऱ्या जलरूपांची नावे लिहा. उत्तर, ओढा, नदी ही जमिनीवरून वाहणाऱ्या जलरूपांची नावे आहेत. दहा. हिमकण कसे तयार होतात? उत्तर, थंड प्रदेशात ढगातील पाण्याचे कण गोठून त्यांचे हिमकण तयार होतात. अकरा. हिमनदी कशी बनते? उत्तर, हिमाचे एकावर एक थर जमिनीवर साचले की त्यांचा बर्फ बनतो. असे बर्फाचे थरावर थर साचत गेले की त्यांचा आकार प्रचंड मोठा होतो. जमिनीच्या उतारावरून ते थर अतिशय मंद गतीने खाली सरकतात, त्यांची हिमनदी बनते. प्रश्न क्रमांक चार. पुढील वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा. एक. अमीनचे घर डोंगराच्या पायथ्याशी आहे. डोंगर. दोन. रिया पठारी भागात राहते. पठारी. तीन. बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड अजरामर केली. पावनखिंड. प्रश्न क्रमांक पाच. माहिती लिहा. एक. बाष्पीभवन. उत्तर, द्रवाचे बाष्पात रूपांतर होण्याच्या क्रियेस बाष्पीभवन म्हणतात. दोन. संघनन. उत्तर, बाष्पाचे द्रवात रूपांतर होण्याच्या क्रियेस संघनन असे म्हणतात. तीन. जलचक्र. बाष्पीभवन, संघनन, पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. यालाच जलचक्र असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सहा. कोणतीही दोन उदाहरणे लिहा. एक. हवामानाशी संबंध असलेल्या घडामोडी. उदाहरणे धुके, वादळ, ढग, पाऊस. दोन. पाणी उपलब्ध असणारी ठिकाणे. उत्तर, विहिरी, कूपनलिका, नदी, तलाव. प्रश्न क्रमांक सात. जलचक्राची नामनिर्देशित आकृती काढा. बाष्पीभवन, संघनन, पर्जन्य. प्रश्न क्रमांक आठ. वातावरणाच्या थरांविषयी अधिक माहिती मिळवा. उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वातावरणाचे तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर व बाह्यांबर असे विविध थर असतात. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून सुमारे तेरा किलोमीटर अंतरापर्यंतच्या थराला तपांबर म्हणतात. तपांबरातील हवेत होणाऱ्या बदलांचे सजीवांच्या जीवनावर महत्त्वाचे परिणाम होतात. हवेशी संबंधित सर्व घटना तपांबरात होतात.
प्रश्न क्रमांक नऊ. योग्य पर्याय निवडून त्यांचा अनुक्रमांक लिहा. एक. जमिनीच्या सलग व मोठ्या भागास टिंबटिंब म्हणतात. उत्तर खंड, पर्याय क्रमांक चार. दोन. जमिनीच्या सखल भागात नैसर्गिकरित्या पाणी साठून तयार झालेल्या मोठ्या जलाशयाला टिंबटिंब म्हणतात. उत्तर सरोवर, पर्याय क्रमांक तीन. तीन. थंड भागात समुद्रावर तरंगणाऱ्या बर्फाच्या मोठ्या तुकड्यांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर हिमनग, पर्याय क्रमांक दोन. चार. हवामानाशी संबंधित सर्व घटना टिंबटिंब होतात. उत्तर तपांबरात, पर्याय क्रमांक एक. पाच. टिंबटिंब हा वायू सूर्यापासून येणारी अतिनील किरणे शोषून घेतो. उत्तर ओझोन, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दहा. कशास म्हणतात? एक. खंड. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे एक तृतीयांश भाग जमिनीचा आहे. जमिनीच्या सलग व मोठ्या भागास खंड असे म्हणतात. दोन. सागरतट किंवा किनारपट्टी. महासागर व जमीन यांच्या सीमाभागाला सागरतट किंवा किनारपट्टी असे म्हणतात. तीन. तळे. जमिनीच्या एखाद्या सखल भागात नैसर्गिकरित्या पाणी साठून तयार झालेल्या लहान जलाशयाला तळे असे म्हणतात. चार. सरोवर. जमिनीच्या एखाद्या सखल भागात नैसर्गिकरित्या पाणी साठून तयार झालेल्या मोठ्या जलाशयाला सरोवर असे म्हणतात. पाच. हिमनग. समुद्रावर तरंगणारे खूप मोठे बर्फाचे तुकडे असतात, त्यांना हिमनग असे म्हणतात. सहा. भूजल. जमिनीवरील जलसाठ्यांव्यतिरिक्त जमिनीखालीही खडकाच्या थरात खूप पाणी साठलेले असते, त्याला भूजल असे म्हणतात. सात. जलावरण. पृथ्वीचा पृष्ठभाग व्यापणारे पाणी आणि हिम, भूजल आणि वातावरणातील बाष्प पाण्याच्या या साठ्याला एकत्रितपणे पृथ्वीचे जलावरण असे म्हणतात. आठ. वातावरण. पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात.
प्रश्न क्रमांक अकरा, दोन दोन नावे लिहा. एक, पृथ्वीवरील आवरणे, शिलावरण, जलावरण. दोन, खंड, आशिया, आफ्रिका. तीन, भूरूपे, मैदान, टेकडी. चार, महासागर, पॅसिफिक, अटलांटिक. पाच, वातावरणाचे मुख्य घटक, ऑक्सिजन, नायट्रोजन. सहा, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील वातावरणाचे थर, तपांबर, आयनांबर. सात, हवामानाशी संबंधित असणाऱ्या घटना, धुके, पाऊस. आठ, जलचक्रातील क्रिया, बाष्पीभवन, संघनन. नऊ, बर्फाळ प्रदेशात राहणारे प्राणी, अस्वल, झेब्रा. दहा, उष्ण प्रदेशात राहणारे प्राणी, हत्ती, सिंह. प्रश्न क्रमांक बारा, शास्त्रीय कारणे लिहा. एक, ओझोनच्या थराला पृथ्वीवरील सजीवांचे सुरक्षा कवच असे म्हणतात, कारण स्थितांबरात खालच्या भागात ओझोन वायूचा थर आढळतो. सूर्यापासून येणारी अतिनील किरणे सजीवांसाठी हानिकारक असतात. ओझोन वायू ही किरणे शोषून घेतो व त्यामुळे सजीवांचे रक्षण होते. म्हणून ओझोन वायूला सजीवांचे सुरक्षा कवच असे म्हणतात. दोन, पाऊस पडण्याच्या क्रियेत तपांबराची महत्त्वाची भूमिका असते, कारण वातावरणातील जवळजवळ सर्व बाष्प तपांबरातच असते. तपांबरात वर वर गेले असता हवा थंड होत जाते, त्यामुळे हवेतील बाष्पाचे संघनन होते व ढग तयार होतात. पाण्याचे सूक्ष्म कण एकत्र येऊन पाण्याचे थेंब बनतात व पावसाच्या रूपाने जमिनीवर पडतात. ही सर्व क्रिया तपांबरातच होत असल्याने पाऊस पडण्याच्या क्रियेत तपांबराची महत्त्वाची भूमिका असते. प्रश्न क्रमांक तेरा, टीपा लिहा. एक, शिलावरण. उत्तर, पृथ्वीचे बाहेरील कवच माती व खडकाचे बनलेले आहे. जमिनीचा गवताळ भाग, वाळू, खडक, खोलवरची जमीन, पाण्याखालची जमीन हे सर्व मिळून शिलावरण बनते. शिलावरणाचा सर्व भाग सलग नाही, तो सात खंडांमध्ये विभागला गेला आहे. शिलावरणाच्या उंच सखलपणामुळे त्याला विशिष्ट आकार प्राप्त होतो. त्यांना भूरूप असे म्हणतात. पर्वत, डोंगर, मैदान, पठार ही भूरूपे आहेत.
दोन. जलावरण. पृथ्वीचा पृष्ठभाग व्यापणारे पाणी, हिम, भूजल आणि वातावरणातील बाष्प या पाण्याच्या साठ्याला एकत्रितपणे पृथ्वीचे जलावरण असे म्हणतात. तीन. वातावरण. पृथ्वीभोवती असणाऱ्या हवेच्या आवरणाला वातावरण म्हणतात. वातावरणाचे मुख्यत्वे नायट्रोजन, ऑक्सिजन, बाष्प, कार्बन डायऑक्साईड हे घटक आहेत. याशिवाय वातावरणात इतर वायूही असतात. पृथ्वीच्या पृष्ठभागावर वातावरणाचे तपांबर, स्थितांबर, मध्यांबर, आयनांबर आणि बाह्यांबर असे विविध थर असतात. प्रश्न क्रमांक चौदा. खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. पृथ्वीचे आवरण, शिलावरण, जलावरण, वातावरण आणि जीवावरण. दोन. हवेचे मुख्य घटक नायट्रोजन, ऑक्सिजन, बाष्प, कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक पंधरा. खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक. पाऊस कसा पडतो? उत्तर, सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होते. जमिनीत जिरलेले पाणीही सूर्याच्या उष्णतेमुळे वाफ होऊन हवेत मिसळते. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना ते थंड होत जाऊन त्यांचे संघनन होते आणि पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. हे पाण्याचे कण एवढे लहान व हलके असतात की आकाशात ढगाच्या रूपात तरंगत राहतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्यांचे पाण्याच्या मोठ्या थेंबात रूपांतर होते. हे मोठे थेंब जड असतात, त्यामुळे ते तरंगू शकत नाहीत. असे थेंब पावसाच्या रूपात पृथ्वीवर पडतात. दोन. जलचक्र म्हणजे काय? उत्तर, सूर्याच्या उष्णतेमुळे पृथ्वीवरील पाण्याचे सतत बाष्पीभवन होत असते. बाष्प हवेपेक्षा हलके असल्यामुळे ते वातावरणात उंच उंच जाते. उंचावर जाताना ते थंड होत जाऊन त्याचे संघनन होते व त्यापासून पाण्याचे सूक्ष्म कण बनतात. सूक्ष्म कण एकत्र येऊन त्याचे पाण्याच्या थेंबात रूपांतर होते व ते पावसाच्या रूपात पृथ्वीवर पडतात. सूर्याच्या उष्णतेने पाण्याचे बाष्पीभवन, थंड होऊन बाष्पाचे संघनन व पर्जन्य या क्रिया अखंडपणे एखाद्या चक्राप्रमाणे घडतच राहतात. एखाद्या चक्राप्रमाणे घडत राहतात. यालाच जलचक्र असे म्हणतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर विषयातील पृथ्वी आणि जीवसृष्टी या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वी आणि जीवसृष्टी या पाठाचा हा स्वाध्याय तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.